चौंढाळा विहामांडवा रस्त्यावरील चौंढाळा गावाजवळ ट्रॅक्टर आणि दुचाकीची धडक झाली. या अपघातामध्ये पाच वर्षीय चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेसंदर्भात अधिक माहिती अशी की नितीन चव्हाण आणि त्यांचा मुलगा अर्ख्या नितीन चव्हाण हे दोघे बापलेक दुचाकीने चौंढाळा विहामांडवा रस्त्याने जात असताना चौंढाळ्याजवळ ट्रॅक्टर येताच ट्रॅक्टर दुचाकीला जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की अर्ख्या चव्हाण हा मुलगा ट्रॅक्टरवर आदळून रस्त्याच्या बाजूला जाऊन पडल्याने त्याच्या डोक्यात गंभीर मार लागल्याने घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला, तर नितीन चव्हाण यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती नातेवाईकांना कळताच पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी नोमान शेख यांनी अर्ख्या नितीन चव्हाण या पाच वर्षीय चिमुकल्याला तपासून मृत घोषित केले, तर नितीन चव्हाण यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात त्यांना हलवण्यात आले आहे. जोपर्यंत ट्रॅक्टर चालकाला अटक करत नाही तोपर्यंत पाच वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला असून पाचोड ग्रामीण रुग्णालयापुढे अर्धनग्न होऊन आपल्याला न्याय मिळावा यासाठी टाहो फोडला आहे. पाचोड पोलिसांनी ट्रॅक्टर ताब्यात घेऊन पाचोड पोलीस ठाण्यामध्ये जप्त करण्यात आला आहे. मात्र ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते हे या घटनेचा पुढील तपास करत आहे.